गुड मॉर्निंग गाईज, जगदंब जय मल्हार. आता वाजले पहाटे तीन. आम्ही तीन वाजता उतरलोय पुण्यामध्ये आणि इथून आता अं, जवळपास सहा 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 नाही तर सात वाजता आम्ही इथून बाहेर निघणार.
हा माझा मुलगा देव, सकाळी सकाळी सात वाजता सरप्राईज.
झोप लागली.
पप्पा कुठे?
वॉशरूम. हे आमचं सरप्राईज. स्माईल. झोप नाही झाली आज.
असं मागून आला तो आणि हात लावला.
हॅलो गाईस, आमची फुल फॅमिली, माझी दोघी मुलं देव येवले आणि धवल येवले. हा इथं क्रिकेट अकॅडमीला आहे आणि हा इथे एन डी एची प्रिपरेशन करतो आहे, म्हणून तो कॉलेजला आहे. तो पण पुण्याला आणि हा पण पुण्याला आहे. हेच आमचं मोठं सरप्राईज होतं. तुम्हाला मी सांगितलेलं होतं की आमचं सरप्राईज मी ब्लॉगमध्ये दाखवेल. हेच सरप्राईज होतं. बघा, बाय करा. आम्ही भेटलो दोघी मुलांना. आता धवल चालला त्याच्या अकॅडमीमध्ये आणि देव पण सहा वाजता त्याच्या हॉस्टेलमध्ये जाणार.
हॅलो गाईज, हे बघा दोघी मुलं, माझा फोटो, माझ्या मिस्टरांचा फोटो आहे. आणि दिवसभर आम्ही मुलांसोबत वेळ घालवला, त्यांच्याशी गप्पा गोष्टी केल्या. त्यांना काही गोष्टी पाहिजे होत्या त्या आम्ही तिथंच जवळपास शॉपिंग केली, त्यांना घेतल्या आणि दिवसभर आम्ही तिथेच अकॅडमीमध्येच राहिलो, जेवण वगैरे केलं आणि त्यांच्याशीच गप्पा केल्या, कारण की खूप दीड दोन महिन्यापासून भेटलेले नव्हतो मुलांना आणि जास्तीत जास्त वेळ त्यांच्याशीच म्हणजे वेळ घालवला त्यांच्यासोबत. आणि हे काही फोटो आम्ही काढलेले होते धवलसोबत, देवसोबत. धवलचा टाईम झाला तेव्हा धवलला कॅब बुक करून धवल त्याच्या अकॅडमीला गेला आणि सहा वाजता देवचा पण टाईम झाला, सहा वाजता देव पण त्याच्या हॉस्टेलला आणि त्यानंतर आम्ही रिटर्न शहाद्याला यायला निघालो. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.